आता आपण एक उत्कृष्ट सादरीकरण पाहिलं, ते म्हणजे ही गोंधळी कला, जी महाराष्ट्राची एक संस्कृती आहे आणि ती जपण्याचं काम ही सगळी तरुण मंडळी करतायत. याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. खरं तर 98वा साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये भरतंय आणि याच पार्श्वभूमीवरती आज ग्रंथदिंडी काढण्यात आली, याच्यामध्ये हे सर्व कलाकार या ठिकाणी आपलं सादरीकरण करत होते. एकूणच काय सांगाल या गोंधळी कलेविषयी?
या गोंधळी ग्रुपचा मी प्रमुख श्री अविनाश अनिल शिंदे, राहणार ठाणे, गाव जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आम्ही राहायला ठाण्याला असतो. तर आम्हाला या कार्यक्रमानिमित्त संधी दिली. आम्ही मुंबईवरून इथे आलेलो आहोत. तर आम्हाला खूप आनंद वाटतोय, जेणेकरून आपली भारतीय संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती जपता आली पाहिजे. ते जपण्यात आम्ही कार्यक्रम करतोय, काम करतोय. खरेखुरे गोंधळी आहोत आम्ही.
नक्कीच. खरं तर दिल्लीमध्ये ही संस्कृती आपण दाखवतोय, दिल्लीच्या लोकांना देखील हे पाहता आलं, रस्त्यावरती आपण सादरीकरण करत होतात. तर एकूणच एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण की दिल्लीचंही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, अशा पद्धतीचे एक वाक्य जे अनेक वेळा आपण उच्चारतो, मात्र आज खऱ्या अर्थाने दिल्लीवरती भगवा फडकला असं एक वैभव आपल्या सगळ्यांना जाणवतंय. तर काय सांगायला असं?
यावेळेस आम्ही आलोय दिल्लीला, तर खूप मनापासून आनंद होत आहे की ह्या ज्या मराठी संस्कृती आता नवीन वर्ष चालू झालेलं आहे, मराठी संस्कृती निमित्तानं आजची नवीन पिढी आहे, त्यांनाही समजलं पाहिजे की आपली परंपरा काय, आपलं धार्मिक ही काय, कल्चर काय. त्याप्रमाणे आम्ही दिल्लीमध्ये 98 अखिल भारतीय साहित्य संमेलन निमित्त आम्ही इथे जे आलोय, ते आजकालच्या पिढीला समजलं पाहिजे की काय आपलं कल्चर काय आहे. त्या निमित्तानं आम्ही जय भवानी गोंधळ पार्टी इथे आमची लोककला सादर करण्यासाठी आलोय. आम्हाला खूप आनंद वाटतोय की तुम्ही ही संधी दिली आम्हाला, त्या संधीचं आम्ही सोनं केलेलं आहे.
नक्कीच.
थोडक्यात.
एकूणच काय सांगाल, खरं तर महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर काही ठिकाणी काही प्रमाणावरती हा समाज ही जी कला आहे ही जोपासतोय, मात्र काही ठिकाणी ही कला कुठेतरी लुप्त होत चाललेली आहे. या संदर्भात काय वाटतंय एकंदरीत?
थोडी खंत वाटते, पण आता जसं जसं ही परंपरा हळूहळू आम्ही सगळ्यांसमोर सादर करतो, तर असं वाटतं की सगळ्यांना आवड निर्माण व्हावी आणि सगळेजण या कलेचा आदर करावा आणि सगळेजण ही कला जोपासावी, हीच आमची इच्छा आहे.
खरं तर या कलेतून खरं तर आर्थिक मोबदला फारसा मिळत नाही, तरी देखील त्यामुळे कुठेतरी ही कला लुप्त होत चालली अशी देखील शंका व्यक्त केली जाते. पूर्ण वेळ हे सादरीकरण करणं शक्य नाही, कारण की आर्थिक बाजू सगळ्यांना सांभाळावी लागते. त्यामुळे अशा पद्धतीने आता तू तर तरुण आहेस, तर काय सांगशील, आर्थिक बाजू सांभाळता येत नाही त्यामुळे ही कला लुप्त होत चालली आहे का?
नाही, तसं तर नाही म्हणता येणार, कारण की ही एक कला आहे. एका कलाकाराला आर्थिक पेक्षा तिची कला जोपासणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. तर ॲज अ यंग यूथ मी सगळ्यांना हेच सांगेन, यंगस्टर्सला हे सांगेन की तुमच्यामध्ये जे टॅलेंट आहे, तुमच्यामध्ये जे पॅशन आहे, तुम्हाला जी कला येते ती पुढे परंपरा कंटिन्यू करत ठेवा, ती विलुप्त होऊन नका देऊ. आणि ही जी आमची भारतीय संस्कृती आहे आणि ह्या ज्या भारतीय संस्कृतीमध्ये ही जी आम्ही कला जोपासतोय आणि ज्या काही गोष्टी विलुप्त होत चालल्या त्या विलुप्त होऊन नका देऊ. सगळ्यांनी गोष्टी आपल्या जपल्या पाहिजे, आपली महाराष्ट्र संस्कृती पुढे नेली पाहिजे, आपलं हिंदुत्व, आपलं सनातन पुढे नेलं पाहिजे.
नक्कीच. एकूणच काय सांगशील, खरं तर अनेक तरुण आहेत, मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर अनेक तरुण अनेक वेगवेगळे फ्युजन तयार करतात जेणेकरून महाराष्ट्राची लोकपरंपरा जी आहे ती टिकावी यासाठी प्रयत्न करतात, मात्र या परंपरेकडे थोडासा दुर्लक्ष होत चाललेलं आहे.
दुर्लक्ष होत.
त्यामुळे सरकारने अशा लोकपरंपरा जपाव्यात, या लोककला टिकाव्यात, यासाठी काय पावलं उचलावी असं तुला वैयक्तिक वाटतं?
जसं की आत्ता कसं इथे लोककलेचा कार्यक्रम घेतला, तसं जागोजागी ठिकाणी ठिकाणी हा कार्यक्रम घ्यावा, कारण की आजची जी तरुण पिढी आहे ना ती खूपच अशी ह्या गोष्टीपासून दुर्मिळ होत चालली आहे. ही कला खूपच दुर्मिळ होत चालली आहे, कारण की आता कसे तरुण पिढी जे येत आहे ते कामाच्या नोकरीच्या मागे लागत आहे, ह्या कलेच्या मागे कोण जात नाही असं आहे. कारण की हे काही एखादी हे होते ना आपली प्रगती एवढी कोणाला वाटत नाही, पण खऱ्या अर्थात हे जर कला तुम्ही जोपली तर नक्कीच हे जे आम्ही गोंधळ जे सादरीकरण करतो हे आमची पुढील पिढी पण हा सादरीकरण असंच चालू राहील आणि हा जो वारसा चालू आहे हा वारसा असंच चालू राहील. त्यासाठी फक्त जे जनता आहे महाराष्ट्राची त्या जनतेने आपल्याला असंच प्रोत्साहन दिलं पाहिजे, एवढंच सांगेल.
खरं तर हे सगळे लोक कलावंत आहेत आणि समाज प्रबोधन, समाज घडवण्याचं काम हे सगळे मंडळी करत असतात. मात्र कुठेतरी तुमच्याकडे दुर्लक्ष होते असं तुम्हाला वाटतंय?
हो, वाटतं. काय शासनाच्या किंवा अनेक विधीमध्ये किंवा कशामध्ये थोडंफार दुर्लक्ष केलं जातंय, ते जरा लक्षात घेतलं पाहिजे, थोडं प्रोत्साहन वाव दिला पाहिजे.
म्हणजे माझं काय वैयक्तिक मत आहे, खरं तर आपण पाहतोय की अनेक लोक जे आहेत ती स्टँडअप कॉमेडी आता तुम्हाला माहिती असेल, तिथे साधारण 500-1000 रुपये देऊन जातात, पण कोण गोंधळी पाहायला 500-1000 रुपये देऊन जात नाही.
हो, बरोबर.
मग हे काय आहे, त्याच्यावरती काय बोलाल?
त्याला वाव भेटला पाहिजे.
वाव भेटला पाहिजे.
एकंदरीत आम्ही एकंदरीत म्हणतात की ज्याला वाद्यकाम आलं, ज्याला गायनकाम आलं, ते मुंबईच्या किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात झाले गोंधळी तयार. पण आमचं तसं नाही. आमची NTB caste direct Gondhali caste, तर आम्ही पारंपरिक जातीचे गोंधळी आहोत. त्या हिशोबाने आम्ही गोंधळ करतो, जनमानसामध्ये घरोघरी जाऊन गोंधळ करतो, त्यांना गोंधळ पटवून देण्याचं काम करतो. आजपर्यंत गोंधळामध्ये काय आले गोंधळी 4-5 गाणी म्हणतात, थट्टा मस्करी करतात, आरती केली तुमचा गोंधळ झाला, पैसे घेतले निघाले. मग गोंधळ म्हणजेच काय, कुणी करावा, कुणी कुणी केला, कोण कोणत्या युगात झाला, कसा झाला, या मानव लोकात आला कसा काय, त्याचं करण्यामागचं कारण काय, शास्त्र काय, परत आमच्याकडे वाद्य आहे त्याचं शास्त्र काय आहे, आम्ही प्रत्येक गोष्टीचं कारण देतो, त्याच्यामध्ये उत्तर व्यवस्थित देतो.
नक्कीच. आपल्या प्रेक्षकांसाठी संबळचा एक ठेका.
पण तिथे काय ते ध्वजारोहण चाललंय ते म्हणतात थोडं थांबा.
अगदी अगदी ठीक आहे, चला. एकूणच आपण जर पाहिलं तर ही जी लोककला आहे, ही जी लोकसंस्कृती आहे, महाराष्ट्राने ही जपलेली आहे आणि अजूनही ही जपत चालली आहे. मात्र याच्याकडे शासनाने दुर्लक्ष करू नये असंच मत या सगळ्या कलावंतांकडनं व्यक्त केलं जात आहे. विश्वजित भालेराव, BAKHARlive, Delhi.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.